तसा नॉस्टॅल्जियामध्ये रमण्याचा उपक्रम नाही. आपल्या शाळेचं भवितव्य सुंदर व्हायचं असेल तर माजी विद्यार्थ्यांनी एखादा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट, विश्वस्त निधी स्थापन करून त्याच्यामध्ये देणग्या घेऊन आणि त्या देणग्यांची विश्वसनीय पद्धतीने व्यवस्थापनाची रचना करून त्याचा तातडीचा परिणाम एका वर्षात, 2 वर्षामध्ये शाळांच्या गुणवत्ता सुधारामध्ये होतो आहे असं जोपर्यंत दिसणार नाही तोपर्यंत या स्मरणरंजनात्मक मेळाव्याची पुढची पायरी आपण गाठू शकणार नाही. आणि म्हणून मला अतिशय कळकळीने सगळ्यांचं अभिनंदन करत असतानाच विनंती करायची की आपल्याला आता 2 पायऱ्या पुढे गेलं पाहिजे, तर या शाळा जगतील, तगतील, टिकतील आणि विकसितही होतील. आपण जर सरकारकडेच लक्ष ठेवून बसू, सरकारची जबाबदारी आहेच, परंतु सरकारची आज ही क्षमताच नाही आहे दुर्दैवाने की अशा प्रकारच्या शाळांची जोपासना करण्याकरता आवश्यक ती मनुष्यशक्ती, मॅनपॉवर निर्माण करावी आणि त्या मनुष्यशक्तीला एका संस्कारित आणि ध्येयप्रेरित अशा भावनेने काम करायला लावावं अशी आज सरकारची स्थिती आहे असं मला वाटत नाही. सरकारसमोर इतर अनेक आव्हानं आहेत. नवोदय विद्यालय आहेत, बाकी आदिवासी आश्रमशाळा आहेत, सगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत आणि तुलनेने या शाळांची संख्या कमी आहे आणि या शाळांमधून जे घडलं आहे त्याचं फारसं ज्याला आपण रिसर्च म्हणतो तशा संशोधनाच्या अंगाने डॉक्युमेंटेशनही फारसं झालेलं नाही. यावर काही थोडंसं रिसर्च व्हायला पाहिजे, डॉक्युमेंटेशन व्हायला पाहिजे. शाळेचं एक शैक्षणिक प्रयोग म्हणून असलेलं यश लख्खपणे लोकांसमोर आणलं पाहिजे आणि ते करत असताना आम्ही आमचा वाटा उचलतोय, आम्ही 2 पावलं पुढे येतोय, आता सरकारने 2 पावलं पुढे यावं असं मोठ्या ताकदीने, आत्मविश्वासाने आपण म्हणू शकू अशी शक्ती, अशी स्थिती निर्माण केली पाहिजे. त्याकरता समस्त माजी विद्यार्थ्यांनी विचार करावा अशी माझी कळकळीची विनंती आहे. अर्थात आपण सगळेच जण आपल्या आपल्या शाळांचं काहीतरी देणं लागतोच आणि मी देखील लागतो आणि मी असं म्हणतो की मी जो काही आज आहे त्याच्यामध्ये माझ्या शाळेचा फार महत्त्वाचा वाटा आहे आणि म्हणून हे एक ऋण मोचन करण्याच्या दृष्टीने, या ऋणातून उतराई होण्याच्या दृष्टीने खूप काही करायला पाहिजे, पण तातडीने काय करता येईल याबद्दल आमच्या विशेषतः नाशिकच्या विद्यार्थ्यांनी, म्हणजे नाशिक आणि धुळे शासकीय विद्यानिकेतनमधल्या विद्यार्थ्यांनी जी एक गिव्ह बॅक फाउंडेशन स्थापन केली आहे त्या फाउंडेशनच्या माध्यमातून जे कोणी काम करतात त्यांच्याबरोबर विचार करून आम्ही असा एक निर्णय केला आहे की आपल्या या पाचही शाळांमध्ये कमीत कमी प्रत्येक शाळेमध्ये 5 ज्याला आपण डिजिटल क्लासरूम्स म्हणू अशा प्रकारची डिजिटल क्लासरूम्स, संगणकाच्या आणि डिजिटल शिक्षणाच्या सर्व सुविधांनी उपयुक्त अशा प्रकारची ही क्लासरूम्स निर्माण करण्याकरता एका शाळेला जवळजवळ 8 लाख रुपये खर्च येतो. आपल्या 5 शाळा आहेत, या पाचही शाळांना मिळून 40 लाख रुपये खर्च येतो. राज्यसभा सदस्य म्हणून मला जो निधी मिळतो त्यातनं 40 लाख रुपये एक गुरुदक्षिणा म्हणून देण्याची घोषणा करून मी माझं भाषण संपवतो.
यानंतर केळकर सर आपले मनोगत व्यक्त करतील.
मित्रांनो, आज वडील बंधू या नात्याने राज्यसभा सदस्य विनयजी सहस्रबुद्धे सरांनी 8-8 लाख रुपये प्रत्येक शासकीय विद्यानिकेतनसाठी त्यांच्या फंडामधून देण्याचं त्यांनी आज जे काही घोषणा केलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे आपल्या माजी विद्यार्थी संस्थेतर्फे आणि तसंच सर्वच्या सर्वच शासकीय विद्यानिकेतनच्या माजी विद्यार्थ्यांतर्फे ऋणही व्यक्त करतो, आभारही मानतो आणि असंच त्यांनी पुढेही काम करण्यासाठी अशीच मदत करत राहावी अशी विनंतीही करतो. मी आजच्या आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले संजयजी केळकर यांना दोन शब्द बोलण्यासाठी आमंत्रित करतो.
शासकीय विद्यानिकेतनच्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्यामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले माझे मित्र खासदार विनय सहस्रबुद्धे, माजी लोकसभा सदस्य उल्हासदादा पाटील, आदरणीय चिपळूणकर सर, गोगटे सर, या ठिकाणी उपस्थित असलेले जीवन सोनवणे, सर्व या ठिकाणचे पदाधिकारी, माझ्यासमोर उपस्थित असलेले शिक्षकगण, विद्यार्थी वरती बसलेत, आणखीन माजी विद्यार्थी, बंधूंनो आणि भगिनींनो, आज या ठिकाणी धावत पळतच मी आलो खरं म्हणजे, आणि त्याच्यामुळे उशीर झाला, पण आज अतिशय मला आनंद वाटतो आहे की अशा प्रकारच्या सोहळ्याला मी आज उपस्थित आहे, गुरुजनांचं दर्शन घेतो आहे, माझ्या शासकीय विद्यानिकेतनच्या बंधूंचं मी दर्शन घेतो आहे आणि जे आत्ता शाळेमध्ये आहेत हे मला पहिलंच दृश्य बघायला मिळतं आहे की जे जे आत्ता शाळेमध्ये शिकतायत अशा विद्यार्थ्यांचं पण मला दर्शन घ्यायला मिळतं आहे, याचा आनंद वेगळा आहे. म्हणजे कॅमेरा जो आहे तो एकदम 50 वर्ष मागे जातो. इथे पहिली 3 बॅचेसमधले रिटायर झालेलेही असतील आणि पहिल्यांदाच शाळेमध्ये प्रवेश केलेले पण असतील. म्हणजे हा केवढा मोठा शासकीय विद्यानिकेतनचा हा परिवार आहे आणि मला अतिशय अनौपचारिक वाटतंय. अन्य कार्यक्रमाला आम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतो औपचारिकता असते, परंतु या ठिकाणी माझ्या परिवारामध्ये आहे, मी माझ्या बंधूंबरोबर आहे आणि त्याचा एक वेगळा आनंद आहे. आज खरं म्हणजे जसं विनयजींनी सांगितलं, त्यांनी तर जाहीर करून टाकलं, 40 लाख रुपये देऊन टाकले. मी आमदार विधानसभेचा आहे, त्याच्यामुळे माझ्याकडनं काही अपेक्षा करू नका, कारण मी माझ्याच कॉन्स्टिट्युन्सीमध्ये, माझ्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये जेव्हा विद्यानिकेतन असेल तर सगळा निधी मी देऊन टाकेन. पण विनयजीने खरोखर आपल्या सगळ्यांच्यातर्फे आणि मी देखील त्यांना मनापासून धन्यवाद देतो की राज्यसभेच्या सदस्याला किती खिचाताणी असते मला माहिती आहे. एक हात दुसरी एका एक खेचतो, दुसरा दुसरा खेचतो, इथे पाहिजे तिथे पाहिजे, आणि राज्यसभेचा सदस्य कुठेही देऊ शकतो, बरोबर ना ताटे सर? कुठेही तो त्यांचा निधी जो आहे तो देऊ शकतो. पण पहिला प्रायोरिटी खासदार झाल्यानंतर त्यांनी शासकीय विद्यानिकेतनला दिली, त्याच्याबद्दल त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. खरं म्हणजे आम्ही जे काही घडलो, म्हणजे आपले निरनिराळ्या खात्यामध्ये, निरनिराळ्या डिपार्टमेंटमध्ये उच्च पदावर अनेक लोक आहेत, पण राजकीय याच्यामध्ये तीनच आहेत. एक राज्यसभा, अजून असतील तर ते जिल्हा परिषद, महापालिका आणि एक विधानसभा, एक माजी एक आजी राज्यसभा. परंतु मला आनंद वाटतो की मी 2 वेळा आमदार म्हणून काम करतोय, डबल. आणि हे सगळं जे आहे हे खऱ्या अर्थाने म्हणजे आता या ठिकाणी बोलायचं म्हणून आपलं आता विद्यार्थ्यांबरोबर बसलो आहे, आपण काहीतरी चांगलं बोललं पाहिजे, पण सबंध हे शासकीय विद्यानिकेतनची देण आहे हे मी या ठिकाणी निश्चितपणे सांगतो. आमच्या गुरुजनांची देण आहे. त्या त्या वेळेला आमचे जे बंधू त्या त्या आमच्या शाळेमध्ये होते, मी नाशिकला होतो. आता हे घातल्यावर मला परत आठवलं की मला डिसिप्लिन मिनिस्टर केलं होतं आणि 6 वर्ष मी डिसिप्लिन मिनिस्टर होतो. आणि डिसिप्लिन मिनिस्टर होल्यानंतर आलो कुठे तर राजकीय पक्षामध्ये. त्याच्यामुळे मी वेळेवर जायचो तर काहीच झालेलं नसायचं, तयारी सुरू केलेली असायची. मी पण मदत करायचो, आपला पाहुणा म्हणून गेलो तरी पण. पण नंतर आता एवढ्या वर्षानंतर मलाही सवय झाली, जरा उशिराच जायचं असतं मला. पण त्यावेळेला शिस्तमंत्री म्हणून मला नाशिकला आम्ही मंत्रिमंडळ होतो. सिंगम सरांचं त्यांनी उल्लेख केला की सिंगम सरांनी नवीन नवीन कल्पकतेने लिडरशिप क्वालिटी निर्माण केल्या, की रोज आपला अहवाल जो आहे, रोज काय काय झालं सकाळपासून रनिंगपासून ते रात्री झोपेपर्यंत, त्याचं इंग्लिश, मराठी आणि हिंदी या 3 भाषेमध्ये असेंब्लीमध्ये वाचून दाखवायचा. तो आदल्या दिवशी स्वतः सिंगम सर तपासायचे, बघायचे की बाबा लिहिलं आहे की नाही, इंग्लिश बिंग्लिशमध्ये नीट लिहिलं आहे की नाही, त्याला दुरुस्त करायचे, मार्गदर्शन करायचे आणि मग तो असेंब्लीमध्ये वाचला जायचा. तिघांच्या जबाबदारीवर तो दिवस असायचा, 3 मॉनिटर असायचे आणि त्यामुळे सगळ्याच विद्यार्थ्यांना क्वालिटी ती आली होती.
अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या माध्यमातून आम्ही खरोखर घडलो. मग स्पोर्ट्सच्या क्षेत्रात असो, मी आज जरी आमदार असलो तरी मी उत्कृष्ट क्रिकेट खेळायचो, आजही टुर्नामेंट कंडक्ट करतो आणि स्टेट लेवलपर्यंत बास्केटबॉलच्या टीममध्ये देखील मी होतो. ही कोणाची देण आहे? सिंगम सरांनी त्या पुण्याहून ॲथलेटिक्स आणि जिम्नॅस्टिक करता बोलवायचे ते 2-3 महिन्याकरता आम्हाला शिबिराकरता. मग ते हाफ स्टेप जंप असेल, पोलवॉल्ट जंप असेल, हे असेल ते असेल, आणि त्याच्यामुळे स्पोर्ट्स असेल, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये असेल, आपल्याला कदाचित माहिती नाही, आता माझंच मला सांगायला लागतं, परंतु हे घडवलं आहे ते मला सांगायला पाहिजे, तुम्हालाही जरा बरं वाटेल की सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अनेक वर्ष माझ्यासारखे आपलेही अनेक जण काम करत असतील. मी देखील कोकण कला अकादमीचा अध्यक्ष आहे आणि स्वामी विवेकानंदांवरचं संन्यस्त ज्वालामुखी म्हणून नाटक आहे, जे प्रोफेशनल नाटक आहे, अतिशय चांगलं नाटक आहे, त्यांच्या जीवनावरचं नाटक आहे. त्याच्यामध्ये रामकृष्ण परमहंसाचा रोल मी करतो, 150 प्रयोग त्याचे केलेले आहेत. हे सगळं जे आहे ते आपल्याला जे व्यक्तिमत्व विकास जो कसा करता येऊ शकतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे शासकीय विद्यानिकेतन आहे की एक सामाजिक बांधिलकी कशी असली पाहिजे, लिडरशिप कशी असली पाहिजे, डिसिप्लिन कसं असलं पाहिजे, डेडिकेशन कसं असलं पाहिजे, आपण जो काम घेऊ त्याच्यामध्ये डिव्होशन कसं असलं पाहिजे आणि मूल्याधिष्ठित काम कसं असलं पाहिजे, संस्कारित काम कसं असलं पाहिजे. मला अभिमान वाटतो की आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये जरी असलो तरी देखील पुढच्या काळामध्ये देखील तुमची मान जी आहे ती अभिमानाने उंच राहील अशा प्रकारचं काम करत राहणार. आजपर्यंत करत आलो, करतोय आणि पुढे देखील कपड्यावर एक डाग पडणार नाही अशा प्रकारचं काम आम्ही पुढच्या काळामध्ये देखील करू. बाकीच्या क्षेत्रामध्ये लोक काम करतात, परंतु राजकीय क्षेत्र असं चित्र विचित्र आहे. आज विनयजी माझ्या पक्षाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत, पण आज माझे बंधू म्हणून आम्ही आज इथे बसलेलो आहेत. अशा पार्श्वभूमीवर जे एक मूल्याधिष्ठित काम करायची जो संस्कार दिला गेलेला होता तो आपल्या आईवडिलांच्या बरोबरच तिथल्या आमच्या विद्यानिकेतनचे शिक्षक आहेत आणि शासकीय विद्यानिकेतनची ती देण आहे. आणि त्याच्यामुळे मला आज अतिशय अभिमानाने सांगावंसं वाटतं की शासकीय विद्यानिकेतनचं नाव जे आहे ते उंच ठिकाणीच नेऊन पोचवण्याचं काम जे आहे ते आम्ही निश्चितपणे करू. आज या ठिकाणी चिपळूणकर सर आणि गोगटे सर पण आहेत. विनयजीने सांगितलं ते बरोबर आहे की अतिशय कौटुंबिक वातावरणामध्ये कॅम्पसमध्ये आम्हाला शिकायला मिळालं, तुम्हालाही शिकायला मिळालं. 4 ठिकाणी <clears throat> public school होत्या.
आणि त्यानिमित्ताने आज जेव्हा आम्ही सांगतो की आमच्या वर्गात 30च विद्यार्थी होते, आमच्याकडे एवढा मोठा कॅम्पस होता, प्रत्येक खेळाकरता वेगळं मैदान होतं, ते यांना पटतच नाही. ज्यांना ज्यांना आम्ही सांगतो त्यांना हे पटतच नाही, कारण आता तशी परिस्थिती नाही आहे. आणि हे जे आम्हाला वैभव मिळालं, हे जे त्या ठिकाणी या सगळ्या व्यक्तिमत्व विकासाच्या करता सगळी दालनं जी आहेत ती आम्हाला उघडी झाली आणि त्याच्यामुळे या पदापर्यंत, या ठिकाणापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे ते या विद्यानिकेतनच्या मातीने केलं आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा मी नाशिकला जातो त्यावेळेला तिथे जातो आणि ती माती एकदा कपाळाला लावतो. जसा सह्याद्री प्रतिष्ठान म्हणून आम्ही गड किल्ल्यांचं काम करतो, मी त्याचा अध्यक्ष आहे. वर्षातून एकदा प्रत्येकाने रायगडावर जायला पाहिजे आणि ती माती कपाळाला लावली पाहिजे, हे आम्ही आवर्जून सांगतो. हा संस्कार आहे, हा संस्कार घेऊनच माणूस घडतो, हा संस्कार घेऊनच माणूस माणसाला तयार करतो. आणि त्याच्यामुळे आज अतिशय मोठ्या संख्येने 50 वर्ष आपल्याला पूर्ण होत असताना आपण सुवर्ण महोत्सवी काम जे आहे ते या ठिकाणी करतोय. निरनिराळे उपक्रम मगाशी सांगितले, या सगळ्या मंडळींनी जे आयोजन केलं त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. एखादा अशा प्रकारचं आयोजन करायचं म्हणजे काय काय तयारी करायला लागते मला कल्पना आहे, स्मरणिकेच्या तयारीपासून ते सगळ्या गोष्टी ज्या आहेत संपर्कापर्यंत. पण 50 वर्ष झाल्यानंतर देखील आपण जमतो आहे. मी विधानसभेचा आमदार आहे. मी ज्यावेळेला मंत्रालयामध्ये शिक्षण, आता अनेक तुम्ही निर्णय अजेंडा देखील समोर केलेत, एक त्याच्यातला अतिशय चांगला त्यांनी सांगितलं की गरजू ज्यांना हुशार आहेत स्क्रुटिनी कमिटी तपासेल आणि त्यांना पुढच्या शिक्षणाकरता मदत करेल. हे अतिशय चांगला उपक्रम जो आहे तो आपण जाहीर केला आहे. परंतु ज्या शासकीय विद्यानिकेतन आहेत, ज्या शाळा आहेत, त्या देखील ते वेगळ्या पद्धतीचा वेगळा दर्जा दिला पाहिजे. एकदा विनयजी आणि मी शिक्षण मंत्र्यांपर्यंत बसलो होतो. मंत्रालयामध्ये पब्लिक स्कूलची एवढी मेजॉरिटी आहे की शिक्षण सचिवांनी मला सांगितलं की तुमची तर फार मोठी लॉबी आहे हो, तुम्ही सगळेजण येता माझ्याकडे एकदम घेऊन. आणि त्याच्यामुळे या सगळ्या विद्यार्थी जे निरनिराळ्या खात्यामध्ये आहे ते आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांना आम्ही हात जोडून सांगितलं की ही याला एक वेगळा दर्जा द्या. शासकीय विद्यानिकेतनमधनं तयार झालेला विद्यार्थी जो आहे हा या राज्याच्या देशाच्या कामाला येणारा विद्यार्थी असणार आहे आणि त्याच्यामुळे याला एक वेगळा दर्जा द्या, याचं अनुदान, या ठिकाणचं पालनपोषण, त्या ठिकाणी जे जे पूर्वीपासून चालत आलेलं होतं त्या पद्धतीने त्याचं प्रशिक्षण, त्याला लागणारा असणाऱ्या विद्यार्थ्याला त्याला सर्व त्याचं व्यक्तिमत्व घडण्याकरता लागणाऱ्या त्याला त्या ठिकाणी गोष्टी देणं, अशा सगळा मोठा अजेंडा. परंतु सरकार हे सरकारप्रमाणेच चालत असतं.
आपण पाठपुरावा करत असतो सरकारकडनं, हे करण्याचं काम जे आहे ते आम्ही मंडळी निश्चितपणे करत राहू. तुमच्याबरोबर पण येऊ, तुमचेही इथले जे काही असेल ते मी आधीच सांगून ठेवतो. मंगळवार बुधवार मी तिकडे मुंबईत असतो, नंबर देऊन ठेवलेले आहेत, कोणी मला कधीही फोन केला तरी मीच उचलतो. आणि ज्या काही विषय असतील ते आपण त्या त्या ठिकाणी करत राहू. पण त्याच्या पलीकडे जाऊन देखील आपल्याच माजी विद्यार्थी जर त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या का का काम करणार असतील ना, तर ते जास्ती चांगलं परफेक्ट काम होऊ शकतं. त्या शाळेमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांमध्ये मिसळून त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर राहून जो संस्कार त्या शाळेमध्ये शिकलेला माजी विद्यार्थी करू शकतो तो निश्चितपणे सरकारपेक्षा मोठा संस्कार करू शकतो, तो त्याची बांधिलकी जी आहे ती त्यानिमित्ताने करू शकतो. त्याच्यामुळे ते देखील आपण पुढच्या काळामध्ये करायला हवं. शासकीय विद्यानिकेतनच्या माध्यमातून देखील उद्याचा महाराष्ट्र घडणार आहे. शेवटी डिजिटल क्रांती हो, किती यांत्रिक क्रांती हो, काही हो, परंतु माणूस हाच केंद्रबिंदू असतो. फेसबुक जरी आलं तरी फेस टू फेस हेच महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यामुळे हा अशा प्रकारच्या शाळामधनं अशा प्रकारचं प्रशिक्षण देत जेवढे म्हणून विद्यार्थी तयार होतील ते निरनिराळ्या क्षेत्रात, राजकीय क्षेत्रापासून ते प्रशासकीय क्षेत्रापर्यंत, प्रशासकीय क्षेत्रात आपण बघतोय ना, जीवन सोनवणे हे उदाहरण आहे, अशी कितीतरी आयुक्त आहेत, उपायुक्त आहेत, कमिशनर आहेत, एक्साईज आहे, अशी अनेक खाती आहेत की ज्या ठिकाणी आपल्या शासकीय विद्यानिकेतनचे विद्यार्थी उच्च पदावर आहेत. आणि त्याच्यामुळे हे घडवायचं असेल, तो संस्कार त्या प्रशासनामध्ये आणायचा असेल, निर्णय क्षेत्रामध्ये आणायचा असेल, तर या शाळा अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने देखील आपण या निमित्ताने संकल्प करूया. एवढंच या निमित्ताने आपल्याला आवाहन करतो. आपण या ठिकाणी मला आग्रहाने बोलवलं, किंबहुना पाठी लागून बोलवलं, मलाही आनंद वाटतोय तुमच्यामध्ये सामील होताना. आमचा आदर सत्कार केला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. उद्धरावा स्वय आत्मा.
धन्यवाद केळकर दादा. एक छोटीशी आठवण सांगतो 2 महिन्यापूर्वीची. विनय सहस्त्रबुद्धे सर राज्यसभेत निवडून आल्याच्या तिसऱ्या दिवशी त्यांनी ज्या संस्काराची आण दिली संजय दादांनी की शाळेची माती जाऊन डोक्याला लावायची आहे. तिसऱ्या दिवशी खासदार म्हणून नियुक्ती झाल्याच्या तिसऱ्या दिवशी दादा शाळेत येऊन शाळेचे ऋण व्यक्त करण्यासाठी शाळेला भेट दिली.
म्हणजे प्रायोरिटी लिस्टमध्ये शाळा ही सर्वोच्च स्थानी त्यांच्यासाठी आजही आहे हे त्यातून सिद्ध होतं. आणि त्यानंतर त्यांनी आज जे भरघोस मदतीची घोषणा इथं केली आहे त्यातून म्हणजे 2 महिन्यापूर्वी आम्ही त्यांच्याशी बोललो, 2 महिन्यापूर्वी त्यांची नियुक्ती झाली, त्यानंतर त्यांनी तिथे विचार करतो म्हणून सांगितलं. आम्ही त्यांना मेल केले, शाळेची सद्य परिस्थिती, त्याचेही बरेचसे काही डॉक्युमेंट्स वगैरे ते पाठपुरावा केला आणि 2 महिन्यामध्ये बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले आपण म्हणतो तसं सहस्त्रबुद्धे दादांनी 2 महिन्यात लगेच त्या गोष्टींना सुरुवात करून दिली. आपल्या शाळेचा गौरवकाळ सुदिन परत एकदा वापस येतोय हे यातून अधोरेखित होत आहे. धन्यवाद दादा. यानंतर मी आपल्या सर्वांचे गुरुवर्य सर्वोच्च स्थानी माननीय V. V. Chiplunkar sir यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
तिकडे येऊ का मी? जवळ नको, जवळ नको. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले विद्यानिकेतनचे प्रॉडक्ट असलेले खासदार आदरणीय श्री विनय सहस्रबुद्धे, इथे उपस्थित असलेले आमदार केळकर, त्यांचा परिचय आत्ताच त्यांच्या व्याख्यानातून झाला. व्यासपीठावरती असलेले इतर सर्व मान्यवर, प्राचार्य दिलीप गोगटे आणि या विद्यानिकेतनचा अध्यापक वर्ग, प्राचार्य आणि उपस्थित आजी माजी विद्यार्थी व शिक्षक बंधू भगिनींनो, जवळजवळ 3 तास हा कार्यक्रम चाललेला आहे आणि इतकी चांगली भाषणं आपल्याला ऐका.